नागपूर गेट पोलिसांना गुप्त माहिती मिळताच लालखडी रस्त्यावरील पुलाजवळ छापा टाकून चौदा पॉईंट पन्नास ग्रॅम वजनाचा बहात्तर हजार पाचशे रुपयाचा एम डी जप्त केला. एकूण अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे रुपयांचा मुद्देमालासह एकाला ताब्यात घेण्यात आले. पोलीस निरीक्षक हनुमंत उर्लागोंडावार यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक पंकज गुप्ता यांच्यासह पथकाने कारवाई केली. या कारवाईत पठाण चौकातील जिब्राईल शहा दर्ग्याच्या मागे राहणारा सत्तावीस वर्षीय मतीन अहमद अब्दुल मुनाफ याला ताब्यात घेतले. त्याची कसून विचारणी केली असता लालखडी येथील बिस्मिल्ला नगर येथे राहणारा शेख नौशाद शेख सलीम, वय वर्ष छत्तीस, याच्याकडून एम डी मिळाला आहे. या कारवाईत दोघांविरुद्ध नागपुरी गेट पोलिसात एन डी पी एस कायदा अंतर्गत कलम आठ क, एकवीस ब आणि एकोणतीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर अवघ्या दोन तासातच मुख्य फरार आरोपी शेख नौशाद शेख सलीम याला अटक करण्यात आली. ही कारवाई पोलीस उपायुक्त अरविंद चवरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्या आदेशाखाली नागपुरी गेट पोलीस निरीक्षक हनुमंत उर्लागोंडावार यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक पंकज गुप्ता, पोलीस उपनिरीक्षक अहमद अली, पोलीस कर्मचारी संतोष यादव, दानिश शेख, राहुल रोडे, सागर पंडित, मोहन ठाकूर, संतोष सरोदे यांनी केली आहे.
असेच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Vidarbha की शान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा लाईक, शेअर करायला विसरू नका.